ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघातील निकालानुसार नव्याने निवडून आलेल्या खासदारांची यादी आपण पाहत आहोत. त्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, आपल्या भागातील जो खासदार आहे त्याचे नाव कमेंट करावे. यामध्ये पहिल्यांदा पाहूया मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील निकाल. यामध्ये शिंदे यांच्या शिवसेनेचे मंत्री संदीपान भुमरे विरुद्ध उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे चंद्रकांत खैरे व विद्यमान खासदार इम्तियाज जलील MIM यांच्याशी सामना झाला. यात संदीपान भुमरे हे विजयी झालेले आहेत. त्यानंतर जालना लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे कल्याण काळे विरुद्ध भाजपचे रावसाहेब दानवे यांच्यात सामना झाला. या ठिकाणी काँग्रेसचे कल्याण काळे हे विजयी झाले. त्यानंतर धाराशिव लोकसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील राष्ट्रवादी अजित पवार यांच्यात सामना झाला. या ठिकाणी ओमराजे निंबाळकर हे विजयी झालेले आहेत. त्यानंतर लातूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे डॉक्टर शिवाजी काळगे विरुद्ध भाजपचे सुधाकर शृंगारे यांच्यात सामना झाला. या ठिकाणी काँग्रेसचे डॉक्टर शिवाजी काळगे हे विजयी झालेले आहेत. त्यानंतर बीड लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे विरुद्ध भाजपच्या पंकजा मुंडे यांच्यात सामना झाला. अटीतटीच्या झालेल्या या सामन्यात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे हे विजयी झालेले आहेत. त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे परभणी लोकसभा मतदारसंघ. या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे संजय जाधव यांच्या विरोधात रासपचे महादेव जानकर यांच्यात थेट सामना झाला. या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे संजय जाधव हे निवडून आलेले आहेत. त्यानंतर नांदेड लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे वसंतराव चव्हाण विरुद्ध भाजपचे प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्यात सामना झाला. या ठिकाणी काँग्रेसचे वसंतराव चव्हाण हे विजयी झालेले आहेत. त्यानंतर हिंगोली लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नागेश पाटील विरुद्ध शिंदे यांच्या शिवसेनेचे बाबूराव कदम यांच्यात सामना झाला. या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे नागेश पाटील हे विजयी झालेले आहेत. त्यानंतर आपण विदर्भातील लोकसभेचे चित्र पाहणार आहोत. यामध्ये नागपूर लोकसभा मतदारसंघात भाजपचे दिग्गज नेते नितीन गडकरी यांच्या विरोधात काँग्रेसचे विकास ठाकरे यांच्यात सामना झाला. या ठिकाणी भाजपचे नितीन गडकरी हे विजयी झालेले आहेत. त्यानंतर अमरावती लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे बळवंत वानखेडे विरुद्ध नवनीत राणा भाजपकडून निवडणुकी रिंगणात होत्या. या ठिकाणी बळवंत वानखेडे हे काँग्रेसचे विजयी झालेले आहेत. या ठिकाणी बच्चू कडू यांच्या पक्षाचे दिनेश बुब यांनी घेतलेल्या मतांमुळे नवनीत राणा यांचा पराभव झाल्याचे पाहायला मिळत आहे. त्यानंतर गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे नामदेव किरसान विरुद्ध भाजपचे अशोक नेते यांच्यात सामना झाला. या ठिकाणी काँग्रेसचे नामदेव किरसान विजयी झालेले आहेत. त्यानंतर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर विरुद्ध भाजपचे राज्यात मंत्री असणारे सुधीर मुनगंटीवार यांच्यात सामना झाला. या ठिकाणी काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर या विजयी झालेल्या आहेत. त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे यवतमाळ वाशिम. या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे संजय देशमुख विरुद्ध शिंदे यांच्या शिवसेनेच्या राजश्री पाटील यांच्यात सामना झाला. या ठिकाणी उद्धव ठाकरे यांचे संजय देशमुख हे विजयी झालेले आहेत. त्यानंतर वर्धा लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे अमर काळे विरुद्ध भाजपचे रामदास तडस यांच्यात सामना झाला. या ठिकाणी अमर काळे हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे विजयी झालेले आहेत.
तसेच रामटेक लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे विरुद्ध शिंदे यांच्या शिवसेनेचे राजू पारवे यांच्यात सामना झाला. या ठिकाणी काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे हे विजयी झालेले आहेत. त्यानंतर अकोला लोकसभा मतदारसंघात भाजपचे अनुप धोत्रे विरुद्ध वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर तसेच काँग्रेसचे अभय पाटील यांच्यात सामना झाला. या ठिकाणी भाजपचे अनुप धोत्रे हे विजयी झालेले आहेत. त्यानंतर भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे प्रशांत पडोळे विरुद्ध भाजपचे सुनील मेंढे यांच्यात सामना झाला. या ठिकाणी काँग्रेसचे प्रशांत पडोळे हे विजयी झालेले आहेत. त्यानंतर बुलढाणा लोकसभा मतदारसंघात शिंदे यांच्या शिवसेनेचे प्रताप जाधव विरुद्ध शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे नरेंद्र खेडेकर यांच्यात सामना झाला. या ठिकाणी प्रताप जाधव हे शिंदे यांच्या शिवसेनेचे विजयी झालेले आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाच्या लढती. यामध्ये पुणे लोकसभा मतदारसंघातून मुरलीधर मोहोळ विरुद्ध हे भाजपकडून निवडणूक या रिंगणात होते, तर काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर आणि वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरे हे निवडणूक या रिंगणात होते. या ठिकाणी मुरलीधर मोहोळ हे भाजपकडून विजयी झालेले आहेत. त्यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे विरुद्ध अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या सुनेत्रा पवार यांच्यात सामना झाला. या ठिकाणी सुप्रिया सुळे या विजयी झालेल्या आहेत. त्यानंतर सांगली लोकसभा मतदारसंघात अपक्ष विशाल पाटील हे विजयी झालेले आहेत. या ठिकाणी भाजपचे संजय काका पाटील व उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे चंद्रहार पाटील हे पराभूत झालेले आहेत. त्यानंतर सातारा लोकसभा मतदारसंघात उदयनराजे भोसले भाजप विरुद्ध शरद पवार यांच्या राष्ट्रवादी शशिकांत शिंदे यांच्यात सामना झाला. या ठिकाणी भाजपचे उदयनराजे भोसले हे विजयी झालेले आहेत. त्यानंतर हातकणंगले लोकसभा मतदारसंघात शिंदे यांच्या शिवसेनेचे धैर्यशील माने विरुद्ध उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे सत्यजित पाटील, त्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटने राजू शेट्टी यांच्यात सामना झाला. या ठिकाणी शिंदे यांच्या शिवसेनेचे धैर्यशील माने हे विजयी झालेले आहेत. तसेच सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या प्रणिती शिंदे विरुद्ध भाजपचे राम सातपुते यांच्यात सामना झाला. या ठिकाणी काँग्रेसच्या प्रणिती शिंदे या विजयी झालेल्या आहेत. तसेच शिरूर लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे डॉक्टर अमोल कोल्हे विरुद्ध अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यात सामना झाला. या ठिकाणी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे डॉक्टर अमोल कोल्हे हे विजयी झालेले आहेत. त्यानंतर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे शाहू महाराज छत्रपती विरुद्ध शिंदे यांच्या शिवसेनेचे संजय मंडलिक यांच्यात सामना झाला. या ठिकाणी शाहू महाराज छत्रपती हे काँग्रेसकडून विजयी झालेले आहेत. त्यानंतर नगर लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे निलेश लंके विरुद्ध भाजपचे डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यात सामना झाला. या ठिकाणी निलेश लंके हे विजयी झालेले आहेत. त्यानंतर शिर्डी लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे भाऊसाहेब वाकचौरे विरुद्ध शिंदे यांच्या शिवसेनेचे सदाशिव लोखंडे यांच्यात सामना झाला. या ठिकाणी भाऊसाहेब वाकचौरे हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे विजयी झालेले आहेत. त्यानंतर मावळ लोकसभा मतदारसंघात शिंदे यांच्या शिवसेनेचे श्रीरंग बारणे विरुद्ध उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे संजोग वाघेरे यांच्यात सामना झाला. या ठिकाणी श्रीरंग बारणे हे शिंदे यांच्या शिवसेनेचे विजयी झालेले आहेत.
त्याचबरोबर माढा लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात सामना झाला. या ठिकाणी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी झालेले आहेत. आता पाहूया उत्तर महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघाचा निकाल. यामध्ये नाशिक लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे राजाभाऊ वाजे विरुद्ध शिंदे यांच्या शिवसेनेचे हेमंत गोडसे यांच्यात सामना झाला. या ठिकाणी राजाभाऊ वाजे हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे शिवसैनिक विजयी झालेले आहेत. तसेच दिंडोरी लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे भास्कर भगरे विरुद्ध केंद्रीय मंत्री असणाऱ्या डॉक्टर भारती पवार यांच्यात सामना झाला. यात भास्कर भगरे हे विजयी झाले असून त्यांनी भाजपच्या भारती पवार यांचा पराभव केलेला आहे. त्यानंतर धुळे लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या शोभा बच्चाव विरुद्ध भाजपचे सुभाष भामरे यांच्यात सामना झाला. या ठिकाणी काँग्रेसच्या शोभा बच्चाव ह्या विजयी झालेल्या आहेत. त्यानंतर रावेर लोकसभा मतदारसंघात भाजपच्या रक्षा खडसे विरुद्ध शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे श्रीराम पाटील यांच्यात सामना झाला. या ठिकाणी भाजपच्या रक्षा खडसे या विजयी झालेल्या आहेत. त्यानंतर नंदुरबार लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे गोवाल पाडवी विरुद्ध भाजपचे डॉक्टर हिना गावित यांच्यात सामना झाला. या ठिकाणी काँग्रेसचे गोवाल पाडवी हे विजयी झालेले आहेत. त्यानंतर जळगाव लोकसभा मतदारसंघात भाजपच्या स्मिता वाघ विरुद्ध उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे करण पाटील यांच्यात सामना झाला. या ठिकाणी जळगावच्या स्मिता वाघ या भाजपच्या विजयी झालेल्या आहेत. त्यानंतर पाहूयात कोकण व मुंबईतील काही महत्त्वाच्या लढती. यामध्ये उत्तर मुंबई या मतदारसंघातून भाजपचे पियुष गोयल विरुद्ध काँग्रेसचे भूषण पाटील यांच्यात सामना झाला. यामध्ये भाजपचे पियुष गोयल हे विजयी झालेले आहेत. त्यानंतर मुंबई उत्तर पूर्व या ठिकाणी उद्धव ठाकरे यांचे शिवसेनेचे संजय दीना पाटील विरुद्ध भाजपचे मिहीर कोटेचा यांच्यात सामना झाला. या ठिकाणी संजय दीना पाटील हे उद्धव ठाकरे यांचे उमेदवार विजयी झालेले आहेत. त्यानंतर मुंबई उत्तर पश्चिम या लोकसभा मतदारसंघात शिंदे यांचे शिवसेनेचे रवींद्र वायकर विरुद्ध उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे अमोल कीर्तीकर यांच्यात सामना झाला. यामध्ये शिंदे यांच्या शिवसेनेचे रवींद्र वायकर हे विजयी झालेले आहेत. तसेच मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या वर्षा गायकवाड विरुद्ध भाजपचे ॲड उज्ज्वल निकम यांच्यात सामना झाला. या ठिकाणी काँग्रेसच्या वर्षा गायकवाड या विजयी झालेल्या आहेत. मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे अरविंद सावंत विरुद्ध शिंदे यांच्या शिवसेनेच्या यामिनी जाधव यांच्यात सामना झाला. या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे अरविंद सावंत हे विजयी झालेले आहेत. त्यानंतर मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे अनिल देसाई विरुद्ध शिंदे यांच्या शिवसेनेचे राहुल शेवाळे यांच्यात सामना झाला. या ठिकाणी उद्धव ठाकरे यांचे अनिल देसाई हे विजयी झालेले आहेत. त्यानंतर कल्याण लोकसभा मतदारसंघात शिंदे यांच्या शिवसेनेचे डॉक्टर श्रीकांत शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वैशाली दरेकर यांच्यात सामना झाला. या ठिकाणी शिंदे यांच्या शिवसेनेचे डॉक्टर श्रीकांत शिंदे हे विजयी झालेले आहेत. त्यानंतर ठाणे लोकसभा मतदारसंघात शिंदे यांच्या शिवसेनेचे नरेश म्हस्के विरुद्ध उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे राजन विचारे यांच्यात सामना झाला. या ठिकाणी शिंदे यांच्या शिवसेनेचे नरेश म्हस्के हे विजयी झालेले आहेत.
त्याचबरोबर भिवंडी लोकसभा मतदारसंघात झालेल्या तिरंगी सामन्यात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे बाळ्यामामा म्हात्रे विरुद्ध भाजपचे कपिल पाटील हे केंद्रीय मंत्री तसेच निलेश सांबरे यांच्यात सामना झाला. या ठिकाणी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे बाळ्यामामा म्हात्रे हे विजयी झालेले आहेत. त्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात केंद्रीय मंत्रिपदावर असणारे नारायण राणे हे भाजप तर शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून विनायक राऊत हे निवडणुकी रिंगणात होते. या ठिकाणी नारायण राणे यांनी विजय मिळवलेले आहे. त्याचबरोबर रायगड लोकसभा मतदारसंघात सुनील तटकरे हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून तर अनंत गीते हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून निवडणुकी रिंगणात होते. या ठिकाणी सुनील तटकरे हे विजयी झालेले आहेत. त्याचबरोबर पालघर लोकसभा मतदारसंघात भाजपचे हेमंत सावरा यांच्याविरोधात शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या भारती कामाडी या निवडणुकी रिंगणात होत्या. यात भाजपचे हेमंत सावरा यांनी विजय मिळवलेला आहे. अशा प्रकारे आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघांचा निकाल पाहिलेला आहे. तुमच्या भागातील कोणता खासदार विजयी झालेला आहे या संदर्भात नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.